मी सध्या दापोली विधानसभा मतदारसंघातील गाडीतळ या मतदान केंद्रावर आहे. इथे एकाच ठिकाणी तीन मतदान केंद्र आहेत. इथे तुम्ही पाहू शकता की दोनशे चव्वेचाळीस क्रमांकाचं हे मतदान केंद्र आहे. या ठिकाणी दरवर्षी दर इलेक्शनला मोठ्या प्रमाणावर लोक गर्दी करतात. मतदारांची संख्या या ठिकाणी जास्त आहे. इथे पेंडॉल लावलेला आहे, खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एक चांगल्या प्रकारची इथे काळजी घेण्यात आलेली आहे निवडणूक आयोगाकडून. लोकांमध्ये उत्साह आहे, मतदानासाठी मोठ्या संख्येनं लोक बाहेर पडत आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की महिलासुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर आहेत. शेजारीच एक दुसरं मतदान केंद्र आहे, तिथे पण तुम्ही पाहू शकता की गर्दी आहे. सकाळपासूनच गर्दी जी आहे ती वाढती आहे. दुपारच्या काळामध्ये थोडीशी कमी होईल, पण नंतर पुन्हा एकदा गर्दी वाढेल. दरवर्षी हे असं असतं, दर निवडणुकीमध्ये असं असतं, पण यंदा मात्र गेल्या वेळच्यापेक्षा जास्त उत्साह लोकांमध्ये पाहायला मिळत आहे. मतदानाची जी टक्केवारी आहे ती यंदा वाढण्याची शक्यता आहे, कारण ज्या हिशोबाने सकाळी अकरा वाजेपर्यंत मतदानाची जी टक्केवारी आहे ती तेवीसपेक्षा जास्त टक्के गेलेली आहे. त्यामुळे पुढच्या तासांमध्ये ही टक्केवारी पासष्टच्या वर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुठेही अनुचित प्रकार या मतदारसंघामध्ये घडलेला नाही आहे. पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि सगळे कर्मचारी आहेत ते देखील आपलं कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडत आहेत. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.